महानगरपालिकेचे अधिकारी जे ज्या प्रकारे टोलवाटोलवी करतायत, मी आपल्या माध्यमातून तुम्हाला त्यांना सांगू इच्छितो, मी पत्रक पण लिहिलेलं आहे अतिरिक्त आयुक्तांना, पण ह्याच्यावर आम्ही थांबणार नाही. त्यांचे ऑफिसेस कुठे ते आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मुंबई महानगरपालिका या मुंबईसाठी इतकी महत्त्वाची असताना ज्या पद्धतीने जे काम ते करत असतात त्याच्याकडे संपूर्ण मुंबईचं लक्ष असताना सुद्धा काही गोष्टी अशा होत आहेत की ते अजिबात महानगरपालिका मनावर घेत नसते आणि फक्त प्रश्न असा निर्माण होतो की ती कशा पद्धतीने काम करते, कारण का लोकांचा जीवाचा जेव्हा प्रश्न असतो त्यावेळेला सुद्धा त्यांना कशा पद्धतीची काळजी त्यांनी घेतली पाहिजे, त्यावेळेला ती काळजी घेते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक अभिजित सामंत आहेत, वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशीचे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय महत्त्वाचा त्यांचा प्रश्न आहे, काय प्रश्न आपण जाणून घेऊया. अभिजित सर नमस्कार.
नमस्कार.
आपण माजी नगरसेवक राहिलेले आहात, गेली अनेक वर्ष आपण वाट बघतोय नगरसेवक नसल्या कारणाने महानगरपालिका ही अत्यंत मजा करते असं म्हणायला हरकत नाही. जी जबाबदारी त्यांच्यावर असते ती जबाबदारीला प्रश्न विचारणारा नगरसेवक जागेवर नसल्यामुळे की काय अशा पद्धतीने अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. तशाच पद्धतीने वॉर्ड क्रमांक चौऱ्याऐंशी मध्ये काही नवीन प्रश्न तुमच्या निर्माण होताना दिसत आहेत आणि तुम्ही त्याचा आवाज आज उचलताना दिसताय, काय प्रश्न आहे?
नाही नाही माझा प्रश्न तर जुना आहे, माझा म्हणण्यापेक्षा माझ्या रहिवाशांचा प्रश्न जुना आहे. आपण ज्या रस्त्यावरती उभे आहोत हा जीवा महाले मार्ग आहे आणि या जीवा महाले मार्गावरती साधारण पस्तीस वर्षापूर्वी एक सिवरेज लाईन टाकण्यात आली होती आणि आपण जिथे उभे आहोत तिथून पुढे म्हणजे एअरबस सोसायटी तिकडे आणि पुढे नित्यानंद शाह अशा दोन ठिकाणी सिवरेज लाईन जी पूर्वी टाकण्याचा प्रयत्न केला होता त्या लाईनमध्ये अडथळा आला, कारण तिकडे मोठा खडक सापडला आणि ते मोठे खडक सापडल्यामुळे कंत्राटदाराने काम अर्धवट सोडून तो निघून गेला. त्यामुळे या विभागातील जवळपास पाच ते सात सहा हजार घरांना सिवरेज कनेक्शन नाहीये. आणि मी दोन हजार सतरा साली इकडे निवडून आलो. साधारणपणे अठरा सालापासून हा प्रश्न जाणून मी ह्याच्या मागे लागलो. पक्षाने मला स्थायी समितीमध्ये काम करण्याचा जो एक संधी दिली होती मला, त्याचा मी उपयोग केला आणि वीस दोन हजार वीस साली आम्ही इकडचं काम मायक्रो टनेलिंगने चालू केलं. ते करताना पण अडथळे आले, कारण दोनदा ह्याचा आम्ही टेंडर काढलो त्याच्या आधी आणि एक छोटं काम असल्याने कंत्राटदाराने कधी पंचावन्न कधी शंभर टक्के ओव्हरकोट केलं, त्यामुळे हे काम होऊ शकलं नव्हतं. नंतर हे काम आम्ही एका मोठ्या एकशे दहा कोटीच्या कामामध्ये घा घातल्यामुळे हे दीड दोन कोटीचं काम होऊ शकलं. पण त्याच्यामुळे इकडं मी जसं म्हटलं चार पाच हजार घरांना दिलासा मिळणार आहे. पण दुर्दैव असं किंवा नक्कीच्या लग्नाला सतराशे विघ्न आपण जे मराठी म्हणतो, इथून पुढे बघाल तर ब्रिजचं काम चालू झालेलं आहे आणि ती जी लाईन तिकडून जी येते त्या ब्रिजचा तो तुम्हाला जो पिलर दिसतो त्या पिलरचं पायलिंगचं काम चालू असताना ती आमची सिवर लाईन तोडण्यात आली म्हणजे इकडचं काम पूर्ण झालं तर तिकडचं तोडलं. म्हणून मी पूल खाते, ब्रिज खात्याची लोकं आणि सिवरची लोकं या दोघांबरोबर गेले दोन वर्ष फॉलोअप करतोय, पण तरी चालढकल चाललेली आहे. आज मी अतिरिक्त आयुक्त प्रकल्पांना पत्र लिहिलं, याचं कारण असं आहे, साईवाडीमध्ये बरोबर तीन हजार घरं आहेत, साधारण वीस एक बिल्डिंग आहेत आणि तिकडची रचना अशी आहे की सिवरची टाकी आणि पाण्याच्या टाकी बाजूबाजूला आहेत. वीस वीस बावीस वर्ष झाल्यामुळे तिकडच्या सिवर लाईनमधून पाण्याच्या लाईनमध्ये पाण्याच्या टाकीमध्ये सिपेज होण्याची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सेप्टिक टँक कुठल्याही परिस्थितीत काढणं अतिशय आवश्यक आहे. आणि आज आपण बघतोय जीबीएस हा जो घातक रोग आहे तो पुण्यावरून आता मुंबईमध्ये संक्रमित झाला आहे आणि महानगरपालिका आणि राज्य सरकारने सांगितलं की हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे हा जीबीएस पसरतोय आणि ज्या माणसाला जीबीएस झालाय त्याचं पंधरा वीस दिवसानंतर मृत्यू निश्चित आहे. एवढी कठीण परिस्थिती असताना पण महानगरपालिकेचे अधिकारी जे ज्या प्रकारे टोलवाटोलवी करतायत, मी आपल्या माध्यमातून तुम्हाला त्यांना सांगू इच्छितो, मी पत्रक पण लिहिलेलं आहे अतिरिक्त आयुक्तांना, पण ह्याच्यावर आम्ही थांबणार नाही. त्यांचे ऑफिसेस कुठे ते आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय राहणार नाही. कारण हे अधिकारी पाचवा वेतन, सहावा वेतन, सातवा वेतन, आता आठवा वेतन आयोग मागतायत. अरे लोक रस्त्यावरती कामं कोण करणार? आणि जर तुम्हाला सिवरेज आणि पाण्यामध्ये मिक्स होऊन ह्याच्यामध्ये पण अनास्था असेल तर आम्ही तुम्हाला निश्चित दाखवून देऊ आम्हाला काय करायचं. हे सांगण्याकरता मी इकडे आज रस्त्यावरती आलेलो आहे.
ज्या पद्धतीने आपण सांगितलं की शिवरेजचं पाणी हे पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्सिंग होत आहे, अशा अनेक ठिकाणी तुमच्या विभागामध्ये प्रश्न आहेत. महत्वाचा घातक असा कुठला भाग आहे ज्या ठिकाणी लवकर लवकर तातडीने त्या महानगरपालिकेने लक्ष घातलं पाहिजे?
साईवाडी, मी म्हटलं ना, साईवाडीमध्ये तीन हजार घर आहेत, म्हणजे निदान दहा हजार नागरिक तिकडे राहतात, आबाल वृद्ध. तिथे जर लक्ष घातलं नाही तर मला वाटतं परिस्थिती खूप गंभीर होणार आहे आणि त्याला नंतर तोंड देणं फार कठीण होऊन जाईल.
आपण भाजपचे नेते आहात, माजी नगरसेवक आहात, आपण वॉर्डचे जे अधिकारी आहेत त्यांना घेऊन त्या स्पॉटला व्हिजिट केली का?
या स्पॉटला व्हिजिट केलेली आहे, पण वॉर्डचे अधिकारी हतबल असतात महानगरपालिकेचे, कारण हे काम आहे पूल खात्याकडे, जे जे तिकडचं पुढचं मायक्रो टनलिंग करायचं होतं आणि हे सगळं केल्यानंतर त्याला जे एनओसी द्यायची आहे ते काम करतंय S O S S P. महानगरपालिकेमध्ये एका खात्याची चार खाती करून ठेवले, एकाचा कोणाशी दुसऱ्याची मेळ नाही आहे, एक सही करतो दुसरा सही करत नाही. मग एवढं लोकांना हतबल करू नका, नाहीतर आम्हाला आमचे हात दाखवावे लागतील. माझं म्हणणं एवढंच आहे, तुमचा बाप कोणतरी एकच असेल ना, त्या बापाने काम करावं. म्हणतात ना, बाप दाखवणारे श्राद्ध कर, हे करण्याची आता परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे.
आज मी पाऊल उचललेलं आहे, पत्र दिलेलं आहे, कोणाच्या हातात पत्र दिलं आहे आणि कशा पद्धतीने कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे?
मी अतिरिक्त आयुक्त प्रकल्प यांना पत्र दिलेलं आहे. माननीय पालकमंत्री आशिष शेलार यांना मी आज किंवा उद्या भेटून त्यांना पत्र देणार आहे. पत्र देण्याचं कारण हे की वरच्या स्तरावरती कळलं पाहिजे की ही हलगर्जीपणा हा कोणी केलेला आहे आणि ज्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे त्याची खातेनिहाय मला असं वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
आपण एक कणखर नेतृत्व असणारे नेते आहात, प्रत्येक गोष्ट आवाज उचलतात. ही गोष्ट किती दिवसात झाली पाहिजे, नाही झाली तर तुमचा पुढचा पाऊल काय असणार आहे?
नाही, किती दिवसामध्ये तातडीने झाली पाहिजे. आता किती दिवसात तर मी म्हणेन आजच झाली पाहिजे, त्याला अर्थ नाहीये. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सांगा आम्हाला करता येत नाहीये, किंवा तुम्हाला करता येत नसेल तुम्ही सांगा आम्हाला जमत नाहीये म्हणून.
लोकांच्या जीवाशी खेळण्याचं काम महानगरपालिकेच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी करू नये, मी तो त्यांना इशारा देऊ इच्छितो.
आपल्यासोबत राज गुप्ता जी. राज गुप्ता जी, जिस तरह आप बहुत सालों से समाज कार्य से जुड़े हो, आपके माजी नगर सेवक अभी सामाजिक से अच्छे संबंध है और माजी नगर सेवक जी ने एक प्रश्न को उठाया है और आप इस प्रश्न को कितने समय से झेल रहे हो, क्या विषय है और क्या आप सहन करने की कोशिश कर रहे हो, इसमें निकलना चाहते हो?
हम्म। आ, पिछले चालीस साल से मैं कोलडोंगरी गली नंबर एक में रहता हूँ। तो हमारे यहाँ जो सीवर की लाइन है वो आगे जाके कनेक्ट नहीं है कहीं, तो उसका ओवरफ्लो उन्होंने ओपन नाले में छोड़ा हुआ है। ओपन नाले में वो होने की वजह से जब नाला भर जाता है या बारिश की दिनों में जब पानी आता है तेज, तो सीवर का बैक वाटर आता है, घरों में जाता है। और जब बारिश का टाइम भी नहीं होता है तब भी वो ओपन नाले में बहने की वजह से वास वगैरह आता है। इससे लोगों को, वहाँ के रहवासियों को बहुत परेशानी का सामना करना पड़ता है। तो मेरी यही महानगर पालिका से अपेक्षा है कि वो जल्द से जल्द जो ये सीवर की लाइन है उसे कनेक्ट करे और इस परेशानी से हमको छुटकारा दिलाए।
और भी कुछ लोग हमारे साथ हैं.
शैलेंद्र गुरव.
गुरवजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण सुद्धा या गोष्टीला फेस करतायत की नाही आणि काय अडचणी होत आहेत?
आमच्या साईवाडीत ती मोठी अडचण अशी आहे की आमच्या सेप्टिक टँक आणि आमची वॉटर हे टँक एकाच एकाच भिंतीमध्ये, म्हणजे एक त्याची आणि याची, त्यामुळे लिकेज होते आणि आता ती सुरुवात झालेली आहे. दोन तीन बिल्डिंगला साई स्नेहा वगैरे यांना त्रास झाला आहे आणि त्या त्यामुळे असं भीती निर्माण झाली आहे की ते प्यायचं पाणी कुठून प्यायचं, मग आता प्यायण्या पिण्याचं पाणी कुठे हे करायचं?
मग यामध्ये लोक आजारी,
आणि हे का जर उडवलंय तर ते कुठे सेफ्टी कुठे जोडलं नाही मेन मेन ह्याला गटा म्हणजे ह्याला, तर ते टाकीतच साठतंय, तिकडनं परत बाहेर येतं. अशी ही बावीस पंचवीस वर्ष झाली या गोष्टीला.
आजपर्यंत या गोष्टीला धरून कोणी आजारी पडलेला आहे, काय मोठ्या समस्या असं झाल्यात असं तुमच्या निदर्शनास आलेलं आहे का?
मध्ये कॉ कॉलरासारखी साथीला हे आलं होतं, त्या प्रश्न निर्माण झाला होता. आणि आणि जर आमचे नगरसेवक अभिजित सामंत यांनी प्रयत्न करून ते मायक्रोटरिंग केलं, पण ते जोडलं जात नाही. आता हे त्याला चार वर्ष झाली, ते जर जोडलं गेलं तर बऱ्यापैकी चांगली सम ती समस्या सुटली असती आणि आम्हाला चांगला दिलासा मिळाला असता. पण ते आता महानगरपालिका कधी सोडवते, कसं करते ते कळत नाहीये.
निलेश शेलारजी, निलेश शेलारजी, तुमच्याकडे साईवाडीमध्ये हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता आणि काय विषय, किती गांभीर्याचा विषय, कोणी आजारी पडतंय का, अशा पद्धतीचे विषय आहेत?
हो, आमच्याकडे आता जवळपास पंचवीस तीस वर्ष झाली एस आर ए प्रोजेक्ट होऊन. एस आर एमधील प्रोजेक्ट झाल्याच्या नंतर आमचा सेफ्टी टँक आणि पाण्याची लाईन ही आजूबाजूला असल्यामुळे आता पंचवीस वर्षाने जवळपास पाणी ते लीक व्हायला लागलेलं आहे. सर्व मल निसरणाचं जे पाणी आहे ते आमच्या सेफ्टी टँकमध्ये, उदाहरणार्थ आमच्या बिल्डिंग साई प्रसाद आहे, साई साई स्नेहा आहे किंवा आमच्याकडचा जो साईवाडीचा परिसर आहे ह्याच्यामध्ये ते लीक व्हायला चालू झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्याकडे रोगा रोगराईची गंभीर स्वरूपात रोगराई होणार आहे पुढे, जर ह्याचं निवारण केलं नाही महानगरपालिकेने, त्याचं लवकरात लवकर निवारण करून हे से म्हणजे आमचा मल बाहेर जाण्यासाठी जो सेफ्टी मधून बाहेर पडण्यासाठी जी काळजी घेतली पाहिजे ती घेतली पाहिजे लवकरात लवकर.
आज या ठिकाणी माजी नगरसेवक अभिजित सामंतजी यांनी हा आवाज उचललेला आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिकेने याबाबत लक्ष घालावं, नाहीतर या विभागामध्ये मोठी रोगराई पसरण्याची अ, देखील संभावना या ठिकाणी दिसत आहे. मी इथे थांबतो Aapla Atul Aapli बातमीमध्ये. Thank you. Jai Jai Maharashtra.